ते परत परत ओपन होतं हे असं, आणि मी परत बंद करते आणि ते परत ओपन होतं.
Hi everyone, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि आनंदी असणार. आजचा व्हिडिओ थोडा डिफरंट असणार आहे. आजची आहे 3 फेब्रुवारी आणि ह्याच दिवशी ना मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं. म्हणजे आजच्या दिवशी माझ्या चॅनलला सुरू करून 3 वर्ष झालेले आहेत. व्हिडिओ मी 1-2 दिवसानंतर तुमच्यासोबत पोस्ट केला होता. म्हणजे चॅनलचं प्रिपरेशन असतं ना की ईमेल ID काय आहे किंवा माझं फायनल झालं होतं की मला नाव काय ठेवायचं आहे चॅनलचं, आणि ते सगळं ना माझं करून झालेलं होतं किंवा आपल्याला बायोमध्ये काय टाकायचं असतं ते सगळं माझं क्रिएट करून झालं होतं आणि व्हिडिओ मी 2-3 दिवसानंतर तुमच्यासोबत पोस्ट केला होता. तर आज म्हटलं असं काहीतरी शेअर करूया की माझा पहिला व्हिडिओ, त्याच्यामागचं थॉट्स वगैरे काय होते ना हे शेअर करते. आणि मी म्हणजे मला तरी वाटते की मी 1.5 एक वर्षापासून तरी माझा जो फर्स्ट व्हिडिओ आहे ना तो मी पाहिलाच नाही आहे. आणि जेव्हा मी 1.5 एक वर्षापूर्वी माझा फर्स्ट व्हिडिओ पाहिला होता ना, म्हणजे माझं चॅनल जेव्हा मॉनिटाईज झालं होतं ना तेव्हा मी पाहिला होता की मी माझा फर्स्ट व्हिडिओ कसा काय बनवला होता म्हणून. मला तेव्हा स्वतःला भरपूर हसू पण येत होतं स्वतःच्या बाबतीमध्ये आणि मला रडायला पण आलं होतं की मी अशा याच्यातून जी होती ती सुरुवात केली होती. चला म्हटलं तुमच्यापैकी तसा बऱ्याच जणींनी तो व्हिडिओ पाहिलेला असेल, पण तरी एक रिमाइंडर जे आहे ना ते आपण असं रिवाईज काय म्हणतात ना तसं काहीतरी करून घेऊया आणि त्यामागचे इमोशन्स काय होते, माझे काय असे फनी मोमेंट्स होते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आता मी लॅपटॉप इथे घेऊन आली जेणेकरून मोठ्या स्क्रीनवर मी तुम्हाला पण दाखवू शकते. मी सर्च करते आधी, तर मी इथे सर्च करते लाईफ ऑफ पिया मम्मी. सजेशनमध्ये लाईफ ऑफ पिया मम्मी येत नाही, म्हणजे हे मला आज माहीत झालं. लाईफ ऑफ PI आणि स्पेस येतो आणि मग मम्मी असं येतं. पण बरेच आहे, होम टूर आहे, जे आहे ना life of P mom's home tour, life of Piya mummy vlog असे जे आहे ते येतात सर्च केल्यावर. पण आपण जे आहे तेच आपण सर्च करूयात. आणि ही अशी काहीशी जी आहे ती माझी स्क्रीन मला दिसते इथे. हा माझा काही 1-2 दिवसापूर्वीचा जो आहे तो व्हिडिओ, हा माझा होम टूरचा व्हिडिओ जो मी आता किचन वगैरे माझं बनलेलं होतं ना तेव्हाचा होम टूर, त्याला 1,35,000 व्ह्यूज झालेले आहेत. बापरे. चला तर मी माझा फर्स्ट जो व्हिडिओ आहे तो आता प्ले करते. कुठून मिळेल मला, इथे सर्च करू. फर्स्ट व्लॉग सजेशनमध्ये येत आहे म्हणजे ते.
ओके, हा पहा त्याचा थंबनेल मी कसं दाखवू तुम्हाला, हे बघा असा काहीचा मी थंबनेल क्रिएट केलेला होता first day as a vlogger. तुम्हाला इथून व्यवस्थित दिसणार नाही ते मोठी स्क्रीन झाल्यावर, पण मला थंबनेल तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. हे पहा, असा काहीतरी थंबनेल मी क्रिएट केलेला होता. एका काचेच्या बरणीमध्ये मी टोस्ट ठेवलेले आहेत, त्याचं झाकण ओपन आहे. मी मस्त बेडवर जाऊन बसली आहे अशी मस्त पिलो घेऊन आणि तिथे माझा फेस दिसत नाही आहे. त्यातल्या त्यात मी तशीच सेम पोजमध्ये मी सोफ्यावर पण जाऊन बसली, तिथे पण माझा चेहरा दिसत नाही आहे. आणि इकडे मी सोफा क्लीन करते, तिथे थोडासा असं साईडून फेस दिसतोय की मला कोणी ओळखणार नाही. तेव्हा मला होतं जरा असं की मला जे आहे ना कोणी बघायला नको किंवा मला फेस दाखवायला नको वाटत होतं. बोलूयात आपण पुढे, पण आधी मी व्हिडिओ प्ले करते.
आजपर्यंत तुम्ही माझ्या भरपूर ॲड्स बघितल्यात आणि कंटाळले असाल की किती वेळा माणूस आमच्या ॲडवरती येतोय, आमच्या फीडवरती येतोय.
हो, चहा बनवते मी सगळ्यात आधी. मी मोठी स्क्रीन करून घेते याची, फेस दाखवत नाही मी इथे. म्युझिक छान होतं, हे यूज करेल मी. बाल्कनी, मी तिथे पण छोटीशी बाल्कनी होती, पण तरीही मी तिला तिथे सजवून ठेवलेलं होतं. चहा घेते मी, चहाचा कप तुम्हाला दाखवत नाही, बॅक साईड दाखवते फक्त. इकडे पण ना मी म्हणजे जास्त आम्ही प्लांट्स वगैरे नेले नव्हते. मी स्टॉप कसं करू, ओके, मी प्लांट्स वगैरे एवढे जास्त नेले नव्हते मुंबईला. मी बऱ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेल मध्ये मध्ये, पण आधी प्लांट्सच्या बाबतीत सांगते. तर मी प्लांट्स वगैरे जास्त नेले नव्हते, बरेच मोठे मोठे प्लांट्स मी इथेच घेऊन गेली होती. मग जे काही छोटे छोटे प्लांट्स घेऊन गेली होती ना तिकडे, तर मी असे छोटेसे डब्बे म्हणा काहीतरी त्यांना कलरिंग वगैरे करून त्यांच्यामध्ये मी ते प्लांटच्या कटिंग ग्रो करण्याचा बराच प्रयत्न केला होता. तसं मी हे सुरू केलं तेव्हा खूप कमी होते, पण हळूहळू खूप मी झाडं वाढवले होते. कारण मला व्हिडिओमध्ये मला असं वाटत होतं की मी गार्डनिंग पण आहे एक स्ट्रॉंग माझ्याकडे पॉईंट जो मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करू शकते. सो ते हळूहळू 2-1 महिन्यामध्येच मी खूप छान मस्त झाडं ग्रो केले होते. आणि हा इंट्रो मी आधीच बनवून ठेवला होता अशा पद्धतीने. मला बरेच जण विचारतात सुद्धा की तू हा वाला इंट्रो तू कसं काय जे आहे तू बनवला आहे म्हणून. तर तेव्हा मी काइन मास्टर सगळ्यात आधी यूज करत होती आणि मी काइन मास्टरमधून हा जो इंट्रो आहे ना तो बनवून घेतला होता. चहा पिऊन झाली माझी आणि मी भांडे घासायला आली. हे घर मुंबईचं आहे बाय the way, ज्या लोकांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते की मी जेव्हा व्लॉगिंगला सुरुवात केली होती, यूट्यूब सुरू केलं होतं, तेव्हा आम्ही मुंबईला राहत होतो. सो हे मुंबईचं घर आहे. मी आवाज जरा हे करते त्याचा. आणि बघा, म्हणजे तेव्हा माझी थॉट प्रोसेस काय होती माहिती आहे का चॅनल सुरू करण्याच्या वेळेस, की मला असं वाटत होतं की फेस वगैरे अजिबात दाखवायचा नाही. म्हणजे मी बरेच असे आपले इंडियन क्रिएटर आहेत, हिंदी मराठी बरेच लोकांचे व्हिडिओ मी तेव्हा पाहत होती. पण ना मी ज्याला पाहून सुरुवात केली होती ना की मला व्हिडिओ हिच्यासारखे करायचे, असं आपण कुणाला तरी बघतो आणि आपल्याला असं वाटतं की नाही मी अशा पद्धतीने फॉलो करून व्हिडिओ क्रिएट करू शकते. मी यापूर्वी पण तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओमध्ये जेव्हा मी माझी यूट्यूबची जर्नी शेअर केली होती ना, तेव्हा पण मी शेअर केलं होतं की जे आहे ना कोरियन आहे ती बाई आणि तिला पाहून मी इन्स्पायर होऊन हे अशा पद्धतीने मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती. म्हणजे आपल्यालाही माहीत नसते की आपल्याला कुठून काय इन्स्पिरेशन मिळेल. तिची एकही भाषा आपली म्हणजे काहीच नाही, एकही वर्ड त्यांचा आपल्याला समजत नाही, त्यांची लाईफस्टाईल आपल्यापेक्षा भरपूर वेगळी असते, पण तरी पण तिला पाहून मला असं वाटलं होतं की नाही मी असं करू शकते म्हणून. आणि हे ती ह्या पद्धतीने दाखवते, तरी पण मी स्वतःला खूप जास्त दाखवते त्या व्हिडिओमध्ये. ती अजिबात एवढी जास्त स्वतःला दाखवत नाही, फक्त भांडी कुंडी, त्यांचा आवाज, ते ASMR video असतात ना त्या पद्धतीने. आणि मला असं वाटलं होतं की ठीक आहे, मला थोडा म्हणजे फिअर आहे असं चेहरा दाखवण्यासाठी, तर आपण अशा पद्धतीने करून घेऊ शकतो, आपलं फेस न दाखवता सगळं जे आहे ते दाखवायचं. किचन माझं क्लीन करून झालं आहे बाय the way. कसं होतं ना तेव्हा म्हणजे हळूहळू आपली किती छान जे आहे ते ग्रोथ होत जाते. मी इथे बेडरूममध्ये आले आणि बेडरूम आवरते. अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला, मी व्हिडिओ सुरू करायच्या आधी ना, म्हणजे तसं तर मी फेब्रुवारीमध्ये व्हिडिओ स्टार्ट केलेले होते, पण जानेवारी की डिसेंबरमध्ये ना मी एकदा माझा मोबाईल घेतला असं हातामध्ये आणि फ्रंट कॅमेरा चालू केला, ओपन केला मी असं आणि बोलायला सुरुवात केली की हाय एव्हरीवन. तेव्हा तर काही फिक्स पण नव्हतं की आपली स्टार्टिंग कशी असली पाहिजे, काहीतरी बोलली मी. 23-24 सेकंद मी बोलली असेल, व्हिडिओ स्टॉप केला आणि तो व्हिडिओ मी पुन्हा प्ले केला स्वतः पाहण्यासाठी. अक्षरशः मला एवढी लाज वाटत होती स्वतःवर, मी दोन वेळासुद्धा तो तेवढा 23-24 मिनिटाचा व्हिडिओ पाहू शकत नव्हती, स्वतःचे एक्सप्रेशन पाहू शकत नव्हती. आणि मला एवढं म्हणजे असं घाम असतो ना, घाम मला सुटायला लागला की मी विचार करते मला चॅनल सुरू करायचे आणि माझा स्वतःचा फेस माझ्याकडून पाहिला जात नाही. मला बोलताना असं वाटते की मी किती विचित्र पद्धतीने बोलते. मी तो व्हिडिओ डिलीट केला आणि जो माझा डोक्यात विचार चालू होता ना चॅनल क्रिएट करायचं आहे, ते डिसेंबरमध्ये जे आलं होतं ना माझ्या डोक्यामध्ये, मी तो प्लॅन कॅन्सल करून दिला. म्हटलं नको, हे काही माझ्यानेच मला पाहिलं जात नाही, मला कोण काय बघणार आहे म्हणून. मग त्यानंतर हे जे आहे ना ती कोरियन मी तुम्हाला म्हणले ते चॅनल हामी मोमी असं त्या चॅनलचं नाव आहे. मग ते मी तिला कंटिन्युअस महिनाभर पाहत गेली आणि तेव्हा माझं डिसाईड झालं की ठीक आहे, मला फेस दाखवता येत नाही ना, मी अशा पद्धतीने जे आहे ते चॅनल क्रिएट करते, ट्राय करायला काय हरकत आहे. आणि हो, ट्राय करून मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. ओके, माझं बेड वगैरे इथे छान आवरून झालेलं आहे मस्त. मी अजूनही व्यवस्थित तुम्हाला फेस इथे रिव्हील केलं आणि एका साईडून दाखवते मी. मला ना हे टी शर्ट खूप जास्त आवडायचं आणि ह्या टी शर्टची पण स्टोरी अशी आहे की म्हणजे मुंबईला ना असे खूप स्वस्तातले कपडे मिळून जातात आणि आम्ही नवीन नवीन जेव्हा राहायला गेलो होतो ना, आम्हाला एवढं मार्केट वगैरे माहीत नव्हतं. सो हळूहळू आम्हाला ना मार्केट जे आहे ना ते माहीत व्हायला लागलं. नॉर्मल टी शर्ट आहे, इन रिअल जर तुम्ही पाहिलं असतं ना तुम्ही म्हणणार असेल किती भंगार टी शर्ट आहे, पण ते व्हिडिओत खूप छान दिसायचं आणि मी बऱ्याच वेळा त्याला व्हिडिओमध्ये नंतर जे आहे ना ते घातलं पण आहे, कारण मला माहिती होतं की हे व्हिडिओमध्ये खूप छान दिसतंय म्हणून. आता नाही आहे ते माझ्याकडे, नाही तर मला आज घालून इथे बसायला खूप जास्त आवडलं असतं. आणि हे बघा, हे असं काहीतरी मला स्टाईल वाटत होतं तेव्हा. <laughs> चला असो, हा असाच पसारा मात्र तेव्हा करून ठेवायची पिया स्कूलला जायच्या आधी. तिचा सगळा पसारा वर असायचा, अजून पण असतो. तेव्हापासून तिला क्राफ्ट, क्ले, भांडी गुंडी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे. मी थोडा आवाज वाढवते याचा.
आणि पिया आणि पियाचे पप्पा स्कूलला गेल्यानंतर माझं असायचं की चला आता मस्त घर आवरूया. सो व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी माझ्या डोक्यात असंच होतं की मी काय दाखवेल. मी ती बाईला पण बघायची की ही काय दाखवते. तिची मुलगी पण अशीच पियाच्या एजची होती तेव्हा. सो मला असं व्हायचं की ही पण ती स्कूलला गेल्यानंतर घरचं आवरते, असं असं ऑर्गनाईज करून ठेवते, थोडं रेसिपी दाखवते, चला आपणही असं सुरुवात करूया. आणि तिचं पाहून कुठेतरी मला माहीत नाही, मी तिला thank you म्हणायला गेली तरी तिला काही समजणार नाही आहे, कारण त्यांचं सगळे ते चायना कोरिया तिकडची आहे ती. पण तिला पाहून मी इन्स्पायर झाली होती. बाय the way तुम्ही एक वेळा चेक कराल, खूप म्हणजे असं ना एकदम शांत व्लॉग असतात की काही बोलणं नाही काही नाही, मस्त तिचं तिचं काम करते ती आणि ऑर्गनाईज. त्यांचे जे भांडे कुंडे घरातला सामान इतका छान असतो ना बघण्यासारखा, म्हणजे आपण तर ते स्वप्नातच हरलेलं असतो की असं घर पाहिजे आपल्याकडे म्हणून. चला तुम्ही कधीतरी बघाल ते चॅनल.
तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करणार.
मी बोलते,
So you just mentioned that you want to learn Python. So do not learn Python in manual way in 2025, because learning Python in manual way will take you like 6 months of your time.
तुम्हालाही असं होतं का ॲड आल्यावर अरे यार add आली म्हणून?
On top of that,
येणार 5 नंतरच येणार तुमच्याकडे. आणि मी हे सगळं इथे डस्टिंग करून घेते.
ड्रावरचं काहीतरी बोलली आणि मला एवढं हसायला आलं होतं ना तेव्हा, जेव्हा मी 1.5 वर्षापूर्वी हा व्हिडिओ पाहिला होता.
हे इथे पियाने काहीतरी लपवून ठेवलंय. <laughs> हे ड्रावर सारखं सारखं ओपन होत आहे, कळत नाही मी याला काय करू.
ड्रावर
मी खूप वेळा याला सेलोटेप पण लावत असते, पण ते परत परत ओपन होतं हे असं. आणि मी परत बंद करते आणि ते परत ओपन होतं.
माहीत नाही मला का रडायला येतंय, पण आपण जेव्हा आपली खूप 2-3 वर्षापूर्वीची लाईफ बघतो आणि त्यानंतर आपण इथपर्यंत ग्रो करत आलेलो असतो, कुठेतरी
This is actually folding table, पण तो जास्त करून सामान ठेवण्यासाठीच यूज होतो.
कुठे हॅरो, तर तेव्हा आपल्याला वाटत असतं असं की आपण सुरुवात केली होती, आपण विचार पण केला नव्हता यामधून की आपण पैसे कमवू किंवा लोकं आपल्याला एवढे प्रेम करतील आणि इथपर्यंत जे आहे ते आपण येऊन पोहोचणार आहोत की कोणीतरी आपल्याला फॉलो करेल, कोणीतरी आपलं मन भरून जे आहे ते आपली स्तुती करेल की तू खूप छान करतेस, किती छान जे आहे तू सगळं आवरतेस, पियाला सांभाळतेस. तिथून इथपर्यंतचा जो प्रवास असतो ना तो कुठेतरी डोक्यात अगदी एका सेकंदात क्लिक होतो आणि तेव्हा आपण कसे होतो आणि बरं झालं आपण तेव्हा हे सगळं हिंमत केली.
आणि इथपर्यंत आपण येऊन पोचलो आहे म्हणून आपल्याला ना भरून येतं ते असं. मी तुम्हाला बोलली ना, मी जेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं तेव्हा मी माझा पहिला व्हिडिओ पाहिला होता, तेव्हा मी असंच लॅपटॉप लावून पियाच्या पप्पांच्या टेबलावर ठेवला होता आणि तिथे मी एकटीच हा व्हिडिओ कंटिन्यू चालू होता. बऱ्याच किती मिनिटाचा व्हिडिओ येतो, काहीतरी 20 मिनिटाचा व्हिडिओ आहे. मी 20 मिनटं स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत पूर्णपणे जी होती ना रडत होती अशी, किती वेळेस पॉज करून पण असं रडणं होतं आपल्याला, असं की आपल्याला भरून येतं की अरे यार आपण नव्हतं विचार केला की आपण असं काही करू आणि आपल्याला इतका छान जो आहे तो सपोर्ट वगैरे मिळेल म्हणून. चला असो, thank you so much. तुम्ही तिथून इथपर्यंत जे आहे ते मला इतका छान सपोर्ट केला. बरेच नवीन नवीन लोकं माझ्यासोबत जुळत असतात आणि छान वाटतं हे सगळं करताना की आपण काहीतरी एवढा विचारही केला नव्हता आपण आणि आपण इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. अजून तर मार्ग खूप मोठा आहे, त्यावर जायचं आहे पुढे, पण स्टील इथपर्यंत मला आणून तुम्ही पोहोचवलेलं आहे त्यासाठी खरंच खूप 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 thank you तुमचं. पुढचा व्हिडिओ पाहूयात. टीव्हीचा एरिया आवरून झाला होता माझा आणि मी आता सोफा आवरत होती. हा व्हिडिओ माझा रेकॉर्ड झाल्यानंतर मला असं होतं की मी तुमच्यासोबत
मी इथे ब्रशने म्हणजे काही डस्ट असते ती सगळी डस्ट चेक करून घेते.
हे बघा तेव्हापासून मी ब्रशचं नाव जे ना तुमच्यासोबत शेअर करते.
हा ब्रश मी डीमार्टमधून घेतला आहे, जस्ट फॉर 149, आणि सगळ्यात चीप तुम्हाला हा डीमार्टमध्येच मिळणार. याने खूप छान पद्धतीने सगळं क्लीन होऊन जातं, डस्ट पण क्लीन होते आणि बारीक जर केस असतील तर ते पण यात सगळे अटकून जातात. हे इथे तुम्ही पाहू शकता किती केस
मी तेव्हापासून सांगते तुम्हाला की जेव्हापासून मी व्हिडिओ, आता 3 वर्ष झाले त्या दिवसापासून सांगते तुम्हाला की हा ब्रश खूप जास्त उपयोगी आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत मी तोच ब्रश यूज करते आणि त्याचंच गुणगान जे आहे ना तुमच्यासोबत माझं गाणं चालू आहे की घ्या तुम्ही पण खूप युजफुल आहे म्हणून.
जातात आहे.
त्याच्याच मदतीने मी सोफा क्लीन केला. बाय the way हे सोफा कवर तेव्हाचा आहे, म्हणजे सोफा जेव्हा घेतला होता ना आम्ही त्याच्या 4-5 दिवसानंतरच ऑनलाईन ऑर्डर केलं होतं आणि तेव्हापासून आत्तापर्यंत टिकतंय. ते ज्या शेपमध्ये आलं होतं ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने ते मोठं होऊन गेलं आहे, पण तरी पण माझं वापरणं चाललं आहे की छान दिसतंय ते, रफ अँड टफ आहे, अशा पद्धतीने वापरणं त्याला चाललं आहे.
सोफा तर आता आवरून झालेला आहे.
किती छान आवरून ठेवलं आहे. आम्ही जेव्हा मुंबईला राहायला गेलो होतो ना, मला तेव्हा बिलकुल असा हॅपीनेस नव्हता की आम्ही मुंबईला जातो आहे, कारण आमचं घर इथे होतं. ह्या बेडरूमचं फर्निचर आम्ही जस्ट 1 महिन्यापूर्वी केलं आणि आम्हाला जे आहे ते मुंबईला शिफ्ट व्हावं लागलं. आणि म्हणजे तेव्हा कुठे घर सजवायला सुरुवात झाली होती की बेडरूमचं फर्निचर झालं, मग आपण जे आहे ते बाकीचं पण थोडं थोडं घेऊया. त्यामुळे मी खूप हॅपी नव्हती. मला असं झालं होतं की मला त्या घरावर पण अजिबात एवढं काही प्रेम नव्हतं की बाबा मी गेली आणि छान आपल्याला फर्निश घर मिळालेलं आहे, AC आहे, सगळं काही आहे, किचन ट्रॉली, म्हणजे इथे जेवढं फर्निचर नव्हतं ना तिथे तेवढं होतं, पण तरी पण मला तिथे बिलकुल इंटरेस्ट नव्हता त्या घरामध्ये. पण मी जेव्हा यूट्यूब स्टार्ट केलं होतं ना तर त्याच्यानंतर जसं हळूहळू आठवणी ग्रो व्हायला लागल्या, माझे व्हिडिओ बनवून स्टोअर व्हायला लागले माझ्या आठवणी, तेव्हा ते घर सोडताना इथे येताना जेवढा आनंद होता ना तेवढाच दुःख मला ते घर सोडताना पण होता. रिझन त्याचं एकच होतं की मी तिथे माझं चॅनल सुरुवात केली होती, मॉनिटाईजही झालं नव्हतं इथे येताना. मला माहीत पण नव्हतं की फ्युचरमध्ये जाऊन माझं चॅनल मॉनिटाईज होईल की नाही म्हणून, पण तरीही मला असं वाटत होतं की तिथून माझ्या चॅनलची जी आहे ना ती सुरुवात झालेली आहे. आणि असं जे होतं ना, म्हणजे मला तेव्हा ते खूप असं कनेक्ट झाली होती मी त्या घरासोबत. आणि येताना मला खूप रडायला पण आलं होतं की मी हे घर सोडून चालली म्हणून. ऑफकोर्स आनंद होता की मी माझ्या माझ्या घरी शिफ्ट होते, पण तरी पण ते घर सोडण्याचा आनंद म्हणजे दुःख जे होतं ना ते मला ह्या व्हिडिओमुळे मला रिअलाईज झालं होतं माझ्या चॅनलमुळे की नाही, इथून माझी कुठून तरी जर्नी जी आहे ती सुरुवात झाली आहे म्हणून. चला असो, मी अक्षरशः तुम्ही पाहिलं असेल मी फ्रीजमध्ये कॅमेरा ठेवला होता असा दाखवण्यासाठी की मी फ्रीज उघडलं, त्यातून डब्बा काढला, एवढे एफर्ट्स मी तेव्हा तेव्हा घेत होती. पण प्रत्येक चॅनलचा म्हणजे हाच जो असतो ना स्ट्रगल असतो की म्हणजे आपण एफर्ट्स तेव्हा खूप जास्त घेत असतो पण आपल्याला पाहिजे तेवढा जो आहे ना रिस्पॉन्स मिळत नाही. माझ्या आयकियाच्या भरण्या माझ्याकडे तेव्हा 3-4 असतील मे बी. मी आयकियाला मुंबईला असताना आम्ही 2-3 वेळा गेलो होतो आणि मी प्रत्येक वेळा 2 म्हणा 3 म्हणा अशा बरण्या तेव्हा घेऊन येत होती. म्हणजे ह्या आता तर मी व्हिडिओ स्टार्ट केला त्याच्या आधी माझ्याकडे ह्या 2-3 बरण्या होत्या आणि तेव्हा घेताना त्या 2-3 बरण्या घेताना मी एवढा विचार केला होता ना की 200 रुपयाची एक बरणी आहे, 199ची ती एक बरणी मिळते आता जी तुम्ही पाहिली ती. मला असं झालं होतं किती विचार करतोय आपण 600 रुपयाच्या 3 बरण्या घ्यायला, मला माझे माझे पैसे पाहिजे.
ॲक्च्युली मी इथे ही मोठी पाण्याची बॉटल होती, तर त्यातून मी छोट्या बॉटलमध्ये ओतून घेते फॉर इझी टू यूज.
कुठेतरी झाडं घेताना पण असं व्हायचं. काय बोलत होते मी? हां, की त्या किंवा झाडं घेताना म्हणा की खूप विचार करावा लागायचा. 20 रुपयाचं 25 रुपयाचं झाड घेताना मला असं होतं की मला फक्त एवढे पैसे कमवायचे की मी माझं घर छान सजवू शकते, मी झाडं मनसोक्त घेऊ शकते. पियाने अशी छोटी मोठी अशी काही हट्ट केला तर आपण तिला न आपला पैशांचा विचार करता तिला अगदी आपण इझिली घेऊ शकतो. आपली लाईफस्टाईल थोडी अपडेट झाली पाहिजे. आणि मी जेवढा विचार केला होता ना त्यापेक्षा मला जे आहे ते मस्त छानच माझ्यासोबत सगळं होतं आहे. मी आता कितीतरी झाडं घेऊ शकते पण मला त्यांची काळजी घ्यायला माझ्याकडे वेळ नाही आहे. एवढे जे आहेत ना दिवस चेंज झाले आहेत. चला असो, ज्या गोष्टीसाठी सुरुवात केली होती कुठेतरी त्याच्यापेक्षा जास्त जे आहे ते मला आज मिळालेलं आहे आणि त्यासाठी मेहनत पण घेणं चाललेलं आहे. मला माहीत नाही माझा हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटेल, की म्हणजे मी यासाठीच तुमच्यासोबत शेअर करते की माझी ही जर्नी होती जी मी इथून स्टार्ट केली होती आणि मी इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. प्रत्येक गोष्टीची सुरुवात असते आणि तिथे तो टाईम जो असतो ना तो खूप जास्त हार्ड असतो. हळूहळू जाऊन गोष्टी सेटल व्हायला लागतात. तो जो म्हणजे असतो ना त्याच्यामध्ये ते एवढं आपल्याला जे सहन करावं लागतं, एक्स्ट्राचा टाईम काढावा लागतो, दुखणं, त्या सगळ्या फेजमधून जाणं, हळूहळू त्या गोष्टीची सवय झाली ना आपल्याला, एवढं आपल्याला जास्त काही वाटत नाही. फक्त स्टार्टिंगचे काही दिवस खूप जास्त हेक्टिक असतात, तेवढे काढले आपण की मग पुढे माझ्यासारखं तुम्ही जे आहे तुम्हीही छान तुमच्यासोबत होईल असं मला वाटतं. की नेहमी स्टार्टिंगचा जो फेज असतो ना तिथे पेशन्स खूप जास्त गरजेचं असतात आणि मग त्यानंतर आपल्याला हळूहळू जे आहे ते आपल्या मनासारख्या गोष्टी घडायला लागतात. पण मेहनत हे शेवटचं ऑप्शन, पहिलं आणि शेवटचं ऑप्शन आपल्याकडे असलं पाहिजे. तिथून असा शॉर्टकट कधीच नसतो. सक्सेससाठी शॉर्टकट मला तरी अजून मी कुणाच्या आयुष्यात बघितलेला नाही आहे आणि जरी तशी सक्सेस मिळाली ती खूप जास्त वेळ पण टिकून राहत नाही. हां, चला इथे मी काय करते, ओके, माझ्याकडे ना तेव्हा हा मॉप होता, अजून पण आहे. माहीत नाही कुठला तरी एक असा फॉर्म होता जेव्हा आम्ही ह्या घरात शिफ्ट झालो होतो, म्हणजे 5 वर्षापूर्वी कुठला तरी असा एक फॉर्म आला होता. मला असा स्क्रीनवर तो प्ले झाला, मी तो फॉर्मवर सगळा ॲड्रेस वगैरे सगळं टाकून दिला होता आणि हा मॉप मला मिळाला होता. घरी येऊन मी अक्षरशः 4 दिवस माझी गुगलची हिस्ट्री चेक करत होती की मला हा फ्रीमध्ये आला कसा काय म्हणून. आणि त्यासोबत ते वाईप्स वगैरे पण मिळाला होता. त्याच्याने क्लिनिंग ना छान होते, पण काय होतं ना, म्हणजे मिडल क्लास लोकांसाठी नाही येतो की त्याच्या वाईप्स परत परत आपल्याला चेंज कराव्या लागतात किंवा असं वाटतं की यार घ्या एकदाचं बकेटमध्ये पाणी आणि घर क्लीन करून घ्या. पण त्याचे जे अँगल्स आहेत ना खूप असे बारीक आहेत, त्यामुळे घर खूप छान नीटनेटकं क्लीन होतं. असं त्याच्यामध्ये केस वगैरे पण बारीक बारीक सगळे त्या वाईप्समध्ये अटकून जातात, छान येतो. पण मी आता काही यूज करत नाही, कारण आता एवढा वेळ नसतो माझ्याकडे आणि त्या वाईप्स पण माझ्याकडे संपल्या आहेत. सो त्या मी घेण्याच्या कंटाळ्याने जे आहे तो नॉर्मल आपला मॉपच यूज करते. पण आहे अजूनसुद्धा आहे, 5 वर्ष झाले पण अजून पण आहे तो. 2-1 वर्ष तर मी त्याला कंटिन्यू यूज केला. ही जी वाईप असायची ना ही काढून घ्यायचं, क्लीन करून घ्यायचं. आणि इथे बघा मी तुम्हाला दाखवते किती डस्ट लागली आहे त्याला. किती शांत असायचे तेव्हा माझे व्हिडिओ. I don't know मी किती दिवस ही शांतता म्हणजे कंटिन्यू केली आहे आणि आता मी एवढी बडबड करत असते. तिथे मला असं वाटतं की मी 20 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये 16-17 मिनटं तर फक्त म्युझिकच प्ले केलं आहे. 2-3 मिनटं मी हार्डली काही ना काही थोडं थोडं बोलली असेल. आणि बोलताना तुम्ही जाऊन बघा हा व्हिडिओ संपल्यावर, जर तुम्ही पाहिलेला नसेल ना माझा फर्स्ट व्लॉग तर तुम्ही तो जाऊन पहा. पिया मम्मी फर्स्ट व्लॉग असं सर्च करा, नाहीतर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. मी खूप स्लोली बोलत होती तिकडे आणि आता मला कमेंट्स येतात की तू जरा स्लो बोलत जा म्हणून. हा माझ्यामध्ये खूप मोठा डिफरन्स चेंज झाला आहे असं मला वाटते, किंवा मला तेव्हा बोलायलाच काही सुचत नव्हतं मे बी. वॉश केलं मी त्याला आणि पुन्हा यूज करते. माझा गार्डनिंगचा पार्ट येणार आहे आता,
नक्की शेअर करेल.
बघा तेव्हापासून गार्डनिंग करते मी. तेव्हाही छान झाडं होते माझ्याकडे, कमी होते पण छान होते, कारण बरेच झाडं तर मी इकडेच ठेवून गेली होती. त्यांना वॉश करणं, त्यांच्यावर स्प्रेने पाणी मारणं, त्यांच्यावरची धूळ सगळी साफ करणं, हेही माझ्याकडे तेव्हा टाईम होता म्हणून मी खूप जास्त करायची, पण आता नाही होते सगळं.
बाल्कनी पहा देवाची, मला माहीत नाही तुम्हाला किती दिसते. उजाड पण खूप कमी होतं त्या घरात.
या गॅलरीत बऱ्याच गोष्टी मी माझ्या हाताने बनवल्या आहेत, from waste to the best.
हां, Best to the best.
आणि इथे लाईटचा थोडा प्रॉब्लेम होतो, कारण तुम्ही बघाल ना तर सगळ्या गॅलरीमध्ये भिंती आहे, नाहीतर मग नारळाचे झाडं आहे, त्यामुळे प्रकाशाचा खूप प्रॉब्लेम होतो इकडे. त्यामुळे कॅमेरा एवढं सगळं कॅच नाही करू शकत, परत परत ब्लॅकआउट होत असतं. Sorry for that. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करायला जाऊ नका.
I don't know, फक्त मीच मूर्ख आहे का मला स्वतःला बघून मी रडते म्हणून, की माझ्यासारखे लोक असतात.
Thanks for watching. तर आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही.
तर असा होता हा असा माझा पहिला व्हिडिओ. अजून बरेच काही फिलिंग्स असतील माझ्या, पण 3 वर्ष झालेत म्हणून मला आठवत पण नाही आता की माझ्या अजून काय छोट्या छोट्या त्यामागच्या फिलिंग्स होत्या. पण ठीक आहे, मलाच पाहून आता खूप जास्त रडायला येतं आहे. मी छान म्हणू की मी रडते म्हणून, पण मला छान वाटतंय पाहून माझा तो पहिला दिवस, त्यामागचे थोडंफार स्टोरीज मला आठवल्या की मी काय काय विचार केला होता की मी कसं करू. बाय the way, हा व्हिडिओ पूर्ण शूट झाल्यानंतर तुमच्यासोबत लाईव्ह केल्यानंतर मला असं झालं होतं की मी आता किचन दाखवलं, बेडरूम दाखवलं, सगळं माझं दाखवून झालं आहे. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये काय दाखवू, मी तीच कामं दाखवू का? मी त्या बाईचे जी हामी मम्मी मी तुम्हाला सांगितलं, मी तिचे 4-5 मोठे मोठे व्हिडिओ जे आहेत ते अगदी डिटेलमध्ये पाहून आली आणि मला असं झालं की ही तर परत रिपीट तेच दाखवते, मग मी आता रिपीट तेच दाखवू की काय करू, असं माझं झालेलं होतं. I think मी याचा पुढचा व्हिडिओ ना एक बेडरूमचा क्लिनिंगचा तुमच्यासोबत शेअर केला आहे. जो एक बेडरूम होता आमचा, तिथे त्यांचं फर्निचर नव्हतं, एक जुनं कपाट ते ठेवून गेलेले होते. तो मी थोडा क्लिनिंगचा असा काहीतरी तो किंवा त्याच्यानंतरचा मी तो व्हिडिओ शेअर केलेला होता असा की काहीतरी वेगळं दाखवूया बाबा आपण. पण हळूहळू मला हे रिअलाईज झालं की मी डेली रुटीन तुमच्यासोबत माझी शेअर करते, सो मी प्रत्येक दिवशी काहीतरी वेगळं नाही दाखवू शकत, मी तेच दाखवू शकते तुमच्यासोबत जे मी डेली रुटीनमध्ये करते, तेच घराचं कामं, स्वयंपाक, एव्हरीथिंग. सो मला हळूहळू रिअलाईज व्हायला लागलं. आपल्याला होतं असं पहिले पहिले की बाबा मी आता काय दाखवू, आपण परत परत ते तर नाही दाखवू शकत. पण हो, तुमचं कॉन्टेंट जर हा असेल तर तुम्ही हेच दाखवणार आहात एका चांगल्या पद्धतीने, एका वेगळ्या आठवणीने, आणि प्रेझेंट आपण वेगळ्या पद्धतीने करून घेऊ शकतो. सो चला, हा असा माझा पहिला व्हिडिओ होता. बघून तरी मला खूप जास्तच रडायला आलं आहे, पण छान वाटतं आहे मला की मी तिथून इथपर्यंतचा प्रवास माझा खूप मस्त झाला आहे, मज्जेशीर झालेला आहे. तुमच्या खूप छान छान कॉमेंट्स मला रिसीव्ह झाल्या प्रत्येक व्हिडिओला. कितीतरी लोकांनी माझी किती स्तुती केली आहे आणि मी सगळ्यांना thank you म्हणून म्हणून दमली आहे अक्षरशः. तो बड्डे असो, मला संतूर मम्मा म्हणणं असो, पियाचं क्यूटनेस तुम्ही अगदी आवर्जून त्याचं कौतुक करतात ते सगळ्या बाबतीमध्ये असो, माझे छोटे मोठे जे काही बड्डे असेल, ॲनिव्हर्सरी असेल, मी एखादा व्हिडिओ तुमच्यासोबत पोस्ट केला की बाबा माझे एवढे सबस्क्रायबर झाले, त्यानिमित्ताने तुमचं सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन मला म्हणणं असो, किती तरी मी thank you म्हणली आहे. जर मोजायला गेली तर आकडे पण कमी पडतील आणि मी दमून जाईल, एवढं वेळा मी तुम्हाला thank you म्हणते.
तर चला मग, I hope काहीतरी हा वेगळा व्हिडिओ बघून तुम्हालाही छान वाटलं असेल. आणि माझं रडणं किती लॉजिकल होतं I don't know, पण मला अजूनही मी एक वेळा प्ले केलं तर मी पुन्हा रडू शकते, असं माझी आताची सिच्युएशन आहे. आणि लास्टला एवढंच, thank you so much. पुन्हा आपण असेच यापुढे पण छान छान व्हिडिओ जे आहेत ते पाहणार आहोत. आणि हो, 3 वर्ष आपल्या चॅनलला आज कंप्लीट झालेले आहेत. याच दिवशी मी माझं चॅनल ओपन करून ठेवलेलं होतं, नाव वगैरे सगळं टाकून. सो 3 वर्षाचा प्रवास खरंच खूप मोठा होता. आता जरी खूप सोपं वाटतं हे सगळं अगदी एका मिनटात सांगणं, पण ते चॅनल सुरू करण्यापासून मॉनिटाईज येणारी पहिली पेमेंट, रोजचा स्ट्रगल, घरातली कामं, पियाला आवरून काय शेअर करू, प्रमोशनपर्यंतचा प्रवास खूप जास्त खडतर होता. पण आपण हा अगदी म्हणजे मिनिटात जो आहे तो बोलून संपवून टाकतो, पण आपण रोज जगतो त्याला माहिती असतो की हे सगळं करणं किती अवघड आहे. चला असो, मी माझा व्हिडिओ जो आहे तो या सगळ्यासोबत संपवते. माझं लॅपटॉप पण I think switch off झालेला आहे. मी संपवते माझा हा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडलेला असेल. बाकी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या डेली रुटीनमध्ये भेटूयात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटमधून कळवा. भेटूयात मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या, मस्त हॅपी राहा. So take care friends and bye.